नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. मित्रांनो, मी सध्या दिल्ली पालममध्ये असलेले वायुसेना संग्रहालय पाहण्यासाठी आलो आहे. हे संग्रहालय बघितल्यानंतर वायुसेनेचा पूर्ण इतिहास आपल्याला समजतो. 1933 ते 1971 यामध्ये वायुसेनामध्ये कोणकोणती विमाने होती, कोणकोणत्या हेली होत्या आणि कोणकोणते फायटर जेट होते हे आपल्याला समजते. वायुसेनामध्ये असलेले सर्व आधुनिक हत्यारे हे पण आपल्याला इथे बघायला मिळतात. 1971च्या लढाईमध्ये इंडियाने पाकिस्तानला हरवून त्यांचे टँक, गाड्या आणि फायटर जेट पकडले होते, हे पण इथे पाहण्यासाठी मिळतात. वायुसेना संग्रहालयाविषयी अजून तुम्हाला माहिती हवी असेल तर Sandeep khot Marathi vlog या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा पूर्ण व्हिडिओ पहा. धन्यवाद. जय श्रीराम, जय शिवराय.